अड्याळ पोलीस स्टेशन अंतर्गत वाकेश्वर येथे 52 तास पत्ती हारजीत जुगाराच्या खेळावर धाड, 4,11,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या वाकेश्वर येथे 52 पत्ती हारजीत जुगारावर धाड टाकून अड्याळ पोलिसांनी 4,11,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. कायमी अप क्रमांक 329/2025 कलम 12 अ महाराष्ट्र जुगार कानूननुसार गुन्ह्याची नोंद करण्यात आली. यातील फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक जयराम चव्हाण, वय 35 वर्ष, राहणार पोलीस स्टेशन अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा, व्यवसाय नोकरी यांच्या सूचनेनुसार आरोपी सुभाष नारायण पेंदे, वय 44 वर्ष, राहणार वाकेश्वर, तालुका जिल्हा भंडारा, सुधीर तुकाराम देशमुख, वय 35 वर्ष, राहणार अड्याळ, भावेश भास्कर खोब्रागडे, वय 37 वर्ष, राहणार मालीपार, तालुका जिल्हा भंडारा, घनश्याम नीलकंठ मारवाडे, वय 46 वर्ष, राहणार वाकेश्वर, तालुका जिल्हा भंडारा, रितिक किशोर कठाणे, वय 24 वर्ष, राहणार गणेशपूर, तालुका जिल्हा भंडारा, अभिनंदन प्रेमदास दुबे, वय 21 वर्ष, राहणार गोरेवाडी, तालुका जिल्हा भंडारा यांना 52 पत्ते हारजीत जुगार खेळताना दिनांक 4 नोव्हेंबर 2025ला 6 वाजून 20 मिनिटांनी रंगेहात वाकेश्वर येथे पकडले. यावेळी आरोपीकडून फडावर 52 तासपत्ते किंमत 50 रुपये, फडावर नगदी 19,500 रुपये, हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक MH 36 AAS 0201 किंमती 75,000 रुपये, मोटरसायकल क्रमांक MH 36 AJ 4033 किंमती 50,000 रुपये, TVS कंपनीची जुपिटर स्कूटी क्रमांक MH 36 AAF 6435 किंमती 55,000 रुपये, हिरो एक्स्ट्रीम मोटरसायकल क्रमांक MH 36 AP 8699 किंमती 1,30,000 रुपये, हिरो कंपनीची HF deluxe motorcycle क्रमांक MH 36 F 6568 किंमती 50,000 रुपये, एक नोकिया कंपनीचा कीपॅड मोबाईल किंमती 1,500 रुपये, एक विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमती 10,000 रुपये, एक ओप्पो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमती अंदाजे 10,000 रुपये, एक ओप्पो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल सोनेरी रंगाचा किंमती अंदाजे 10,000 रुपये असा एकूण 4,11,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्रकरण अशा प्रकारे आहे की यातील नमूद घटनेच्या वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी यांनी मिळालेल्या गुप्त बातमीदाराच्या खबरीवरून सोबत असलेल्या पोलीस स्टाफ व पंचा सक्षम रेड केली असता यातील नमूद आरोपी हे 52 तासपत्ते हारजीत जुगाराचा खेळ खेळताना मिळून आले. त्यांच्याकडून वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादीचे लेखी रिपोर्ट वरून माननीय ठाणेदार साहेब यांच्या आदेशाने सदराचा गुन्हा दाखल करून तपासात घेतला. दाखल अधिकारी पोलीस हवालदार दौलत मारबते असून तपास अधिकारी पोलीस हवालदार मंगेश मारबते आहेत.
हे त्याच्या वेगळं चालू आहे. मी साक्ष करतो आणि सांगतो तो.
हा, ठीक आहे. बस बस, जास्त नको घेऊ.
चेहरे नको दाखवू, गाड्या दाखव.
कारण मग काही मतलब नाही ना, मोठा व्हिडिओ घेत नाही. हा, बस बस बस, 10 सेकंड झाले, भरपूर झाले.
झालं झालं.